नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी आपल्यासमोर एक केस घेऊन आलेला आहो, ज्यामध्ये एका शेळीला 107.4°F एवढे टेम्परेचर होते, म्हणजे तिला 107.4°F एवढा ताप होता. तर त्या शेळीला एवढा जास्त प्रमाणात ताप येण्यामागचे कारण काय होते, त्याच्यावर आपण काय उपचार केले, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ती ॲक्च्युअल केस मी आपल्याला आता दाखवणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी आपल्याला मिळत राहील. तर चला बघूया ती केस. तर आपण स्पष्टपणे बघू शकता, या शेळीच्या रेक्टममध्येच थर्मामीटर आहे. तर त्याच्यावर आपण टेम्परेचर आपल्याला स्पष्ट दिसत आहे की 107.4°F एवढे आहे. तर या शेळीचे बॉडी टेम्परेचर एवढे जास्त प्रमाणात का वाढलेले आहे, हिला एवढा ताप का आलेला आहे, याचे कारण आपल्याला जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्याशिवाय आपण या शेळीला काय ट्रीटमेंट केली या गोष्टीला काहीही अर्थ नाही, कारण ट्रीटमेंट महत्त्वाची नसते, महत्त्वाचे असते ते डायग्नोसिस म्हणजेच रोगाचे निदान. तर आपण या रोगाचे निदान काय केले, याला आपण या शेळीला काय उपचार दिले, याची कशी हिस्ट्री घेतली आणि निदान कसे केले. तर आपण बघू शकता, या शेळीच्या नाकाला जे आहे ते चिकट पाणी आलेले आहे आणि हिच्या शरीराचे तापमान 107.4°F आहे. सोबतच हिस्ट्रीमध्ये आपल्याला ही माहिती मिळाली की शेळी जी आहे ती लेंड्या टाकण्याऐवजी शेणासारखी संडास करत आहे, म्हणजे तिच्या संडासची जी कन्सिस्टन्सी आहे ती पातळ झालेली आहे, शेणासारखी संडास करत आहे. तर हे आपल्याला स्पष्ट इंडिकेशन आहे, म्हणजे स्पष्ट दर्शवते की या शेळीला PPR हा रोग झालेला आहे. आणि PPRची जी ट्रीटमेंट आहे, तर सगळ्यांना माहीतच आहे की PPR हा आजार जो आहे तो एक व्हायरल डिसीज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट द्यायची आहे, याच्यामध्ये कोणतीही स्पेसिफिक ट्रीटमेंट नाही. तर आपण या शेळीच्या ट्रीटमेंटमध्ये काय काय याची ट्रीटमेंट केली आहे हे मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे.
आणि प्रत्येक औषध मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार सुद्धा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणते औषध आणि किती डोजमध्ये कोण्या रूटनुसार आपण या शेळीला लावलेले आहे आणि या शेळीचे टेम्परेचर कमी झालेले आहे. तर या शेळीच्या ट्रीटमेंटबद्दल बोलायचे झाल्यास या शेळीला आपण जे व्हेटाल्जिन इंजेक्शन असते तर ते 1.5 म्हणजे 1.5 ml आपण इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. सोबतच आपण या शेळीला लेव्यामिसॉल इंजेक्शन, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर हे इंजेक्शन 0.4 ml आपण याला सबकट लावलेले आहे. आणि अँटीबायोटिकमध्ये आपण याला लिवोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन 1 ml intramuscular लावलेले आहे आणि जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएट इंजेक्शन असते ते आपण याला 1 ml intramuscular लावलेले आहे. तर ही झाली या शेळीची ट्रीटमेंट. आणि या शेळीच्या रोगाच्या निदानाबद्दल बोलायचे झाल्यास मी आपल्याला अगोदरच सांगितले आहे की या शेळीला PPR हा आजार झालेला आहे. तर आपण या केसमध्ये व्हेटाल्जिन इंजेक्शन लावल्याच्या नंतर या शेळीचे जे टेम्परेचर आहे, बॉडी टेम्परेचर आहे, ते विदिन हाफ ॲन आवर म्हणजे अर्ध्या तासाच्या आत बॉडी टेम्परेचर नॉर्मल आले होते. तर ही झाली या शेळीची संपूर्ण ट्रीटमेंट. धन्यवाद.